नमस्कार मित्रांनो, मी Somesh महाजन पुन्हा एकदा तुमचा माहिती मराठी Somesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच विधानसभेच्या ज्या काही निवडणुका पार पडल्या त्याआधी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी काही घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये त्याची किंमत पाचशे रुपयांनी सॉरी सहाशे रुपयांनी वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे आणि त्यांचे सरकार आल्यावर ते लाडक्या बहिणीच्या खात्यात दरमहा एकवीसशे रुपये टाकणार आहे असं त्यांनी घोषणा केली होती. मित्रांनो, अशाप्रमाणे लाडकी बहीण योजनेमार्फत सरकारला भरपूर प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर विधानसभेत दोन हजार चोवीसच्या विधानसभेत घवघवीत यश या ठिकाणी सरकारला भेटलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकार जेव्हा स्थापन होईल त्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये दरमहा दिले जातील. त्यानंतर राहिला प्रश्न, ज्या काही महिला आहेत त्यांचे नवीन नोंदणी बाकी आहेत त्यांच्यासाठी पुन्हा पोर्टल चालू होऊ शकते. अशाच माहितींची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून टाका. माहिती मराठी Somesh या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा आणि अशाच माहितीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.